आम्ही लहान असताना गुरे घेऊन जर आलो तर आम्ही पशाने पाणी पित होतो अशी, परंतु काही समाजकंटकांनी ह्या जलपर्णीचं बीज टाकलं आणि बीज टाकल्यामुळे नदी प्रदूषित झाली.
पूर्वी आम्ही हा पाणी प्यायचो, पण आता याच्यात पाणी न पिताना ते मासे सुद्धा मरतायत. म्हणजे ही एवढी नदी एवढी घाण करून टाकली लोढा ग्रुप ऑफ कंपनीने.
ऐसा है, वडवली गांव का आया हुआ है और हमारा लोढ़ा प्रोजेक्ट उससे नीचे. हमारी कंपनी का ड्रेनेज तो S T P में जाता है.
विभाग प्रमुख जितेंद्र पाटील म्हणाले, त्रिवेणी संगम असलेल्या स्वच्छ वडवली नदीत समाजकंटकाने टाकली जलपर्णी. भाग्यवान पाटील म्हणाले, तो समाजकंटक दुसरा तिसरा कोणीच नसून लोढा बिल्डर आणि त्याची कंपनी. तर लोढा बिल्डर अँड कंपनीचे सर्वेसर्वा बाबू सिंग म्हणाले, लोढा बिल्डर की बिल्डिंगे कहाँ और वडवली गांव कहाँ? हमारा ड्रेनेज वडवली नदी में नहीं, हमारा ड्रेनेज S T P में जाता है. जितेंद्र पाटील व भाग्यवान पाटलांच्या आरोपाचं बाबूसिंग यांनी केले खंडन. दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता पंचायत समिती कल्याणमध्ये समावेश असलेल्या वडवली शिरढोण ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी ज्या नवनिर्वाचित सरपंच प्रिया देवदास पाटील आपल्या समवेत आहेत आणि त्यामध्ये शिवसेना विभाग प्रमुख तथा माजी सरपंच जितेंद्र उत्तम पाटील आपल्या समवेत आहेत. सिद्धेश्वर वार्ता न्यूजला त्यांनी आपल्याला बोलवलेलं आहे. त्यांच्या गावाचं जे काय नदी नदीमध्ये जे काय जल जलपर्णी निर्माण झालेली आहे, ती जलपर्णी कशी निर्माण झाली आणि त्यावरती गावाल्याचं किती नुकसान आहे, त्याच अनुषंगाने आपण त्यांची वा- बातचीत करणार आहोत. सर, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. काय सांगाल, सिद्धेश्वर वार्ता न्यूजला तुम्ही बोलवला, तुमच्या गावामध्ये जी नदी आहे त्या नदीवरती जलपर्णी अ, टाकलेली आहे काही समाजकंटकांनी, त्यावरती काय सांगाल आणि या जलपर्णीमुळे आपल्या गावाचं कोणत्या प्रकार प्रमाणाचे नुकसान होतंय, काय सांगाल?
साहेब, आपण जे उभे आहोत हा त्रिवेणी संगम घाट जसा आहे तसे ही त्रिवेणी संगमची नदी आहे. या नदी ही आपण पुढे बघतो तर इथे केडीएमसीची हद्द आहे आणि आपण उभे आहोत ही पंचायत समिती मध्ये आपली पंचायत समिती जिल्हा परिषद मध्ये आपली अ, वडवली शिरढोण ही गावं आहेत. आणि आपल्या लेफ्ट साईडला बघितलं, राईट साईडला तर चौदा गावं म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेची हद्द लागते. आणि ही नदी आहे ही पूर्वीपासून एकदम पवित्र नदी होती. इथे आम्ही लहान असताना गुरे घेऊन जर आलो तर आम्ही पशाने पाणी पित होतो. अशी एक शुद्ध आणि पवित्र नदी आहे. आता सुद्धा नदी वाहती नदी आहे, परंतु काही समाजकंटकांनी ह्या नदीमध्ये जे जलपर्णीचं बीज टाकलं आणि बीज टाकल्यामुळे नदी प्रदूषित झाली. मग आमच्या गावातील जे नागरिक आणि शेतकरी होते ते बैलांना आणि गुरांना आमच्या नदीवर पाणी पाजण्यासाठी आणायचे. आमच्या महिला पाण्याची समस्या बिकट आहे आमच्या गावामध्ये. तर पाण्याचे जर महिला आमच्या सकाळी उठल्यानंतर ग- आपल्या घरचं काम झाल्यानंतर कपडे धुण्यासाठी महिला आमच्या नदीवर यायच्या आणि शेजारचे पाजारचे लोक सुद्धा आमच्या नदीवर पाणी धुण्यासाठी अं, नदीवर कपडे धुण्यासाठी यायचे. पण काही समाजकंटकाने इथे जो जलपर्णीचा बीज टाकला आणि नदी प्रदूषित झाली आहे. आणि आमच्या ऐंशी टक्के लोक या नदीतले ताजे मासे खाऊन आपले उदरनिर्वाह करायचे. पण आता यावर माननीय खासदार साहेब आणि आमदार साहेब यांनी व्यक्तिशः लक्ष घालून आमची तर मागणी आहेत आणि आम्ही आमदार साहेबांशी आणि खासदार साहेबांशी सतत पाठपुरावा करतो. पण माझा माननीय राजेशजी मोरे साहेब यांना विनंती आहे की संबंधित अधिकारी, कृषी विभाग किंवा पाटबंधारे किंवा आपल्या प्रदूषण मंडळाचे अधिकारी असतील यांना सूचना देऊन आपली ताबडतोब नदी स्वच्छ करून द्यावी, ही समस्त वडवली ग्रामस्थांची मागणी आहे.
म्हणालो मगाशी जितेंद्र पाटील यांनी वक्तव्य केलं होतं की हे समाजकंटकांनी केलेलं कृत्य आहे. त्या नैसर्गिक नदीमध्ये जर जलपर्णी आलेली आहे आणि जलपर्णी समाजकंटकांनी काहीतरी प्लॅनिंग करून जलपर्णीचं इथं स्रोत वाढवलं असं त्यांचं मत होतं. परंतु समवेत वडलीचे सुपुत्र भीमपुत्र भाग्यवंत बाळाराम पाटील आपल्या समवेत आहेत. भाग्यवंतजी, खरं तुमचं भाग्य उजाडलंय, परंतु आता ह्या जे कोणी विरोधक असेल किंवा जो काही समाजकंटक असेल, कोण तो समाजकंटक आहे त्यांनी हे जलपर्णीचं इथं मूळ आणलेलं आहे आणि जी नैसर्गिक नदी आहे ती नदी दूषित केली आहे. आता घरी घाण वास येतोय, उग्र वास येतोय, निर्मळ पाणी असताना काळं झर पाणी झालंय. काय सांगाल यावरती?
कारण आपल्या नदीवर अशी अशी घाण करून टाकलेली आहे लोढा ग्रुप ऑफ कंपनीने की तिथे आपलं नाही आपली लेडीज किंवा आपली गुरं वगैरे हे कोणी काही पाणी पाणी पिण्यासाठीही जाऊ शकत. पूर्वी आम्ही हा पाणी प्यायचो, पण आता याच्यात पाणी न पिताना ते मासे सुद्धा मरतायत. म्हणजे ही एवढी नदी एवढी घाण करून टाकली लोढा ग्रुप ऑफ कंपनीने, सर्व सांडपाणी या नदीत सोडलं आणि आम्ही तिथे नाही कपडे धुवू शकत, नाही आमची पोरं आंघोळीला सुद्धा जाऊ शकत. आणि आत्ताच आता आमची एक बातमी झाली की आम्ही पाणी पाणीविषयी आमचा संबंध झाला, विषय बोलणं झालं, तेव्हा आमचे जितेंद्र पाटील यांनी पाणीविषयी बोलताना आम्ही हाही एक विषय मांडला जितेंद्र पाटील यांना की बाबा आपल्या नदीमध्ये एवढी घाण कशी काय एवढी आली, की त्या विषयावर आपण बोलूया म्हटलं. म्हणून मी यांना हे स्पीच देण्यासाठी मी स्पेशली आज मी आमच्या सिद्धेश्वर वार्ताला घेऊन मी इथे स्वतः मी आलो इथे आणि की बाबा आपल्या या नदीची काय अवस्था झाली हे तुम्ही स्वतः प्रत्यक्ष जाऊन बघा की आमचे मासे म्हणजे जिवंत मासे सुद्धा मरू शकतात ह्या या प्रदूषणाने. आणि आज मासे सुद्धा मरतात तर माणसाचं काय, आम्ही पूर्वी प्यायचो हा पाणी. तर हा समस्या आमदार साहेब किंवा खासदार साहेब यांनी ना यांनी स्वतः लक्ष द्या प्लीज, कारण आम्ही या याच्यानंतर आमचे कोणीही म्हणजे मुलं बाळं झाली कधी नदीवर नाही जाऊ शकत ना लेडीज कपडे धुवायला जाऊ शकत, त्यांची अशी अवस्था झाली. कारण पूर्णपणे आपला जो पाणी पिण्याचा असतो पूर्णपणे आपण पिण्यासाठी जातो, मग ते कपडे कुठे धुणार, असं आहे ना. आणि गुरांना पाणी तरी कुठलं पाजलं, गुरांना पाणी पाजलं, म्हशींना पाणी पाजलं तर त्यांना रोग होतोय. तर हा हा आमची समस्या आहे. खासदार आमदार साहेब आणि जितेंद्र पाटील साहेब यांना आमची एक कळकळीची विनंती आहे की आमच्या ह्या पूर्ण नदीचा पूर्ण त्यांनी एकदम सुखरूपपणे बंदोबस्त करून द्यावा.
दादा भाग्यवंतजी, आपण तो जो आरोप केलेला आहे लोढा कंपनी जबाब कंपनीवरती की त्या लोढा आणि ह्या गगनचुंबी इमारतीचे जे घाण घाण पाणी आहे, जे ड्रेनेज लाईन आहे, ती ड्रेनेज लाईन सोडलेली आहे, त्यामुळं ही तुमची नदी नजीक असलेली नदी ही घाण झालेली आहे.
हो, नक्कीच. असं आहे की हा हा पाणी आटत नाही, म्हणजे पूर्णपणे असं खाली होत खाली होत नाहीये. हा तुम्हाला ही नदी वेगळीच दिसेल, कारण का हा लोढा डेव्हलपमेंट ग्रुप ऑफ कंपनी आहे ना, याने पूर्ण लोधाचं पाणी पूर्ण या नदीमध्ये सोडलंय. माझं फक्त ब्लेम आहे लोढा ग्रुप ऑफ कंपनीवर, कारण त्यांनी एवढा एवढे घाण करून टाकली नदी आहे ना, तर त्याच्यामध्ये आम्ही कोणी ना पक्षीही पाणी पित नाहीये, पक्षी असे बाहेर सोडून जात आहेत. म्हणून प्लीज आम्ही आम्ही रिक्वेस्ट करतो की आमची नदी आम्हाला जशी होती तशी स्वच्छ आणि नीटनेटकी पाहिजे.
तर हे होते भाग्यवंतजी पाटील, हे वडोलीचे भूमिपुत्र सुपुत्र आहेत. त्यांनी हे जे गोपनीय अहवाल आहे तो प्रकाश झोतात आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. लोढा बिल्डर ऑफ कंपनीजच्या वरती गंभीर आरोप केलेला आहे. गगनचुंबी इमारती बांधल्या, पण बांधताना त्या लोढा ऑफ कंपनीनं पूर्ण पाण्याचं नियोजन, मल निसारण गटारे याचं नियोजन न केल्यामुळं नदी असताना, वडोली नदी असताना त्या निसर्गरम्य नदीमध्ये त्यांनी ड्रेनेज लाईन सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ते ड्रेनेज लाईनचं आता तुम्हाला मी बघतोय, मी पण इथं वार्तांकन करताना नाकाला एवढा उग्र वास येतोय, गटराचा वास येतोय आणि ह्या गटराच्या वासामुळे, या दुर्गंधीमुळे इथले जे काही निसर्गरम्य वडवली शिरढोण असेल, इथले चौदा गाव असतील किंवा इथं लोढा पलावातले राहणारे लोक असतील, आता त्यांना उग्र वास येणार नाही. परंतु गतकाळानंतर याचा पूर्ण डेव्हलप झाल्यानंतर जेव्हा लोढा बिल्डर कंपनी वसी देईल इमारतीला, त्यानंतर लोढा गेल्यानंतर ह्या कंपनी धारकांना याचा उग्र वास येऊन अनेक आजारांना आमंत्रण द्यावं लागेल. या भाग्यवंत पाटलांनी जो आरोप लोढा बिल्डरवरती केलेला आहे त्या लोढा बिल्डरची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. लोढा बिल्डरचे कंपनीचे जे बाबू सिंग त्यांची प्रतिक्रिया घेऊन आपण या बातमीचं वार्तांकन करणार आहोत.
हेलो हेलो
हेलो सिंह साहब, नमस्कार.
नमस्कार.
कामले बोल रहा हूँ सर, पत्रकार सिद्धेश्वर वार्ता न्यूज से.
हाँ बोलिए कामले जी.
सर जी, अ, कल वडोली में गया था मैं.
हाँ.
वहाँ के जो भाग्यवान पाटिल, अ, उन्होंने अ, नदी दिखाई मुझे.
हाँ,
नदी में पूरा ड्रेनेज लाइन आपके कंपनी ने छोड़ा है, उनका ऐसा आरोप है.
हमारी कंपनी का ड्रेनेज तो एस टी पी में जाता है.
मगर एस टी पी में जाता है तो उनका ऐसा आरोप है कि लोढ़ा बिल्डर कंपनी ने पूरा ड्रेनेज लाइन दस पंद्रह दिन के बाद छोड़ते हैं और हमारी जो नदी ना, नदी है वडोली गांव की, वो स्वच्छ थी, वो उसमें हम लोग पानी पीते थे, ब- बच्चे लोग नहाते थे और बैल है वो पानी पीते थे, मगर अभी वो पानी पीने लायक नहीं है, वो जहरीला पानी हुआ है, उससे मच्छी जो अंदर जो मच्छी है वो मच्छी मर रहे हैं, फिर आदमी लोग मरेंगे तो क्या करेंगे, ऐसा उनका कहना है.
ऐसा है, वडवली गांव का आया हुआ है और हमारा लोढ़ा प्रोजेक्ट उससे नीचे है.
आपको ये मालूम है कि नहीं?
नहीं जी जी मालूम है मुझे, मगर उन्होंने ऐसा आरोप किया हुआ है कि ड्रेनेज लाइन।
अरे आरोप तो कोई भी कुछ भी कर लेगा, आप मेरे पे कर लोगे, मैं आप पे कर लूंगा, आरोप नहीं।
नहीं, मुझे आपका सुनिए ना सर जी, आपका बोलना और आपका उचित सेंटेंस है वो मुझे वहाँ सादर करना पड़ेगा ना, इसलिए मैं फोन किया हूँ.
हम्म।
आता विभाग प्रमुख जितेंद्र पाटील किंवा भूमिपुत्र भाग्यवान पाटील यांनी लोढा बिल्डरावर केलेले आरोप बाबूसिंग यांनी धुडकावून लावले खरे, परंतु वडवली नदीत टाकलेली जलपर्णी किंवा ड्रेनेज आली कुठून? स्वच्छ व निर्मळ वडवली नदीत घाणीचं साम्राज्य निर्माण झाले कसे? याला जिम्मेदार कोण? आता या गंभीर बाबीवरती लोढा बिल्डरवरती जे काही प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल किंवा लघु पाटबंधारे विभाग असेल किंवा पाटबंधारे विभाग असेल, या संबंधित विभागाचे पदाधिकारी तथा भाग्यवंत पाटलांनी जे काही सन्माननीय खासदार, सन्माननीय आमदार यांना रिक्वेस्ट केलेले, जितेंद्र पाटील यांना रिक्वेस्ट केलेली आहे की ह्या घाणीच्या साम्राज्याला कोणत्या आम-, आमची नदी जी वडवलीची नदी आहे ती निर्मळ करून द्यावी. आता ह्यावरती सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे किंवा सन्माननीय आमदार राजेश मोरे किंवा, अ, वडोलीचे माजी सरपंच जितेंद्र पाटील यावरती पाठपुरावा करतात का आणि ही वडोलीचं घाण झालेली नदी ती स्वच्छता करून या वडोलीकरांना सुपूर्द करतात का, हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरू शकणार आहे. कॅमेरामॅन रुपेश पाटील सोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, वडोली शिरढोण, डोंबिवली.